नमस्कार मंडळी, मी Divyang krushanat. आता नदीला आलो होतो पाणी बघायला, तर पाणी आजचा आठवा नववा दिवस आहे, अजून पाणी उतरलं नाही. हे शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला लागलंय बघा. धरणावरती पाणी पण बघा. इकडं.
पाठीमागू बघा, पाया पाणी आलेलं आहे रोडवर.
पायातलं पाणी दाखव.
तिकडं शेतात पाणी भरलेलं आहे. हो का, शेतात पाणी केवढं साचलेलं आहे. तिकडं सगळं वड्यावर तर भोवराच झालेला आहे. आणि हो का, तिकडं माणसं गाडी धुवा लागली त्या तिकडच्या रोडला. इथं हे बघा धरणाचं पाणी खूप सारं, दोन नऊ दिवस झालं तरी पण केवढं पाणी आहे बघा. हो का, ती आमची नदी दुधगंगा, सगळं पाणी आलंय धरणावर आहे. सगळं पाण्याचं शेतकऱ्यांचं नुकसान व्हायलंय सगळं. हो का, ते झाड वाहून आलंय शेतकऱ्यांचं लावलेलं. कसं शेतकऱ्यांचं काय व्हायचं असंच. हो का, केवढा भव भवरा झालेला आहे, सगळं पाणी यालंय.
बघा नदीकडचं रान बघा. लोक म्हणतात नदीकडची रानं लय भारी असतात म्हणतात कोकणी लोक. हे बघा इथं पीक पीक बघा गेलं बघा सगळं. हे पीक पाक गेलं बघा. शेतकऱ्याचं नुकसान झालं बघा पुरामुळे, पुरामुळे नुकसान झालं बघा. काय बघा आता हे भात गेलं बघा. आता काय शेतकऱ्याचं केवढं नुकसान झालं बघा. तिकडे ते मोटरी पत्र बघा, तिकडे नदी पत्र बघा, पाक नुकसान झालं बघा. हे भात सगळं गेलं काय का, भात गेलं सगळं. आता काय शेतकरी कसा जगणार? आणि इकडे कर्जमाफी पण होईना झाल्या. हा, थांब. बघा इथं पण गेलं बघा पीक सगळं, सगळं पीक गेलं बघा. भाता भात होतं सगळं गेलं. हा हे बघा भात बघितलं का भात. आणि लोक म्हणतात भात करा रानातनी भात करा, भात येतंय, शेती लय भारी. इकडे कोकणात लोक म्हणतात आमच्याकडे खेड इकडे नदीकडची रानं लय भारी म्हणतात. काय नदीकडची रानं बघा. बघा हे पाणी पाणी आले की आमचा आता आठवा नववा दिवस आहे असा पूर. काय शेतकऱ्यांना पिकवायचं? आणि कर्जमाफी तर काय होईना झाल्या. आणि शेतकरी म्हणतोय कर्जमाफी व्हायला पाहिजे, कर्जमाफीच होईना झाले. शासन तर कर्जमाफी देईना झाले, कवा देणार सांगा. चल हे औषध मारायला आल्यात बघा इथं रानात, तणनाशक उसाला.
उसाला मारायला.
हां, इकडं वरच्या साईडला वा वाळलं रान आहे त्यांचं, त्या रानात मारायला आल्यात. हे आपले गावचे पाटील म्हणून आहेत इंदर. आणि हे त्यांचं रान आहे, हे सगळं बघा नुकसान झालंय, केवढं नुकसान झालंय. हे वर्षाला नुकसान व्हायला लागलंय पाटलांचं रान. काय नुकसान भरपाई तर काय मिळत नाही शासनाकडनं काय. आणि नुसता एक रुपया दोन रुपये विमा घेत्यात आणि शे त्यासनी विमा तर काय देत नाहीत. पाटील, तुम्हाला काय विमा काय मिळालाय का आतापर्यंत?
पण काहीच मिळालं नाही.
काहीच मिळालं नाही.
नाही नाही.
नुकसान भरपाई तुम्ही नुकसानमध्ये यायचं सगळं.
तर काय करायचं मग? निसर्गाच्या पुढे काय हे होणार आहे काय?
निसर्गाच्या पुढं काय चालत नाही का?
चालत नाही.
बरं, मग आता तुमचं भात बी गेलं म्हणायचं आणि ऊस बी गेला.
भात गेला, ऊस गेला, सगळे गेले आता.
मग आता काय कर्जमाफी व्हायला पाहिजे लवकरात लवकर.
आता कर्जमाफी ही राजकीय व्य- हे व्यवस्था चुकीची आहे ना.
बर.
नको त्या माणसाने सगळं ते लाडकी बहीणचं दिला आणि शेतकऱ्यासाठी तुम्ही का- काय केलाय जा?
काय केलंच नाही शेतकऱ्यांसाठी.
नाही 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 नाही. ते आम्ही हे वर्षाला कर्ज भरतोय, आमच्यासाठी काहीच नाही.
हां.
आणि जे कर्ज बुडत्यात त्यांचं कर्ज माफ.
हां. बर आणि
आणि ज्यानं पोटाला चिमटा देऊन ज्यांनी कर्ज भरलीत, आपल्या पोटाला चिमटा देऊन कर्ज भरलीत, अशा लोकांच्यासाठी ह्या शासनाचं काय म्हणजे जे दुर्लक्षच आहे.
हां. हां.
आणि जे अ, कर्ज काढून तिकडे जाईत नाहीत अशा लोकांची कर्ज माफ झाली ना.
बर, मग आता
मग आता कमीत कमी आम्ही काय म्हणतोय, शेतीसाठी तुम्ही काय आमच्यासाठी काय अनुदान देऊ नका, काय देऊ नका.
हे
आम्ही जे पिकवतोय त्याला एक चांगला म्हणजे जे आता एम आर पी ठरलेले आहे त्या हिशोबानं द्या. एफ आर पी आमची जी ठरल्या त्या हिशोबानं द्या.
हां.
एक अ, पहिला आम्ही ऊस करतोय, त्या ऊस केल्यानंतर त्या अ, कुठला शेतकरी सांगा घर बीर बांधून सुखात आहे काय?
पुढे नाही नाही, सुखीच नाही काय.
सुखी कुठला आहे का माणूस?
नाही नाही, सुखी नाही.
सुखीच नाही सर. तर व एक एक टन ऊस पिकवायला सव्वीसशे ते सत्तावीसशे रुपये खर्च येतोय आणि आम्हाला दर किती मिळतोय?
हां.
बत्तीसशे रुपये.
सगळं नुकसान आहे. लागवडचं दर पण वाढल्यात आता.
आणि हे लागवडीच दर हे असं, आणि हे असं पुराचं पाणी आलं, हे आलं, हे नाही, हे नुकसान होतं वेगळंच आहे.
होय. सगळा पोटाचा चिमटा मारायचा आणि आम्ही सगळं रान पिकवायचं.
हा, मग हे शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन या शासनाचा म्हणजे त्याला एक दुय्यम दुय्यम लेखलंय.
मग तिकडे. हां हां.
बाबा हा शेतकरी म्हणजे कुठं जायत नाही, तो तो अडाणी आहे, त्याला कसं जरी पेळलं तरी चालतंय.
हां. हे
कुठला तर एखादा माणूस इंडस्ट्री करायला लागला तर त्याला काय काय सुविधा तुम्ही करताय जा, तुला लाईट बिल देत्या, सगळं देत्या.
हो होय.
तर तसं आम्हाला ऊस ला ला- लावल्यापासून ते शेवटपर्यंत आम्ही पैसे घालायचं आणि मग तिथनं पुढं आम्हाला ते मिळणार पैसे.
हां. नुकसान आहे ना सगळं मात्र.
मग कुठं तर ह्या शासनानं आमच्याकडे बघितलं पाहिजे आणि शेतीकडे बघताना एक चांगल्या दृष्टिकोनानं बघायला पाहिजे.
हां.
हिने उगाच तोंडावर हात फिरवायचं, हाय तुझं करतो, बघूया करूया.
कर्जमाफी तर लवकर व्हायलाच पाहिजे.
कर्जमाफी आता हिने ही भाजप सरकारनं केली, ती ज्यांनी पैसे बुड ज्यांनी कर्ज काढलीत आणि तिकडे फिरकली नाहीत अशा लोकांची केली.
हां. हां.
आणि जे आम्हाला म्हटलं त्यांनी पन्नास हजार रुपये देतो म्हणून, ते पैसे अजून तर तरी काय हे झालं नाहीत.
रे रेग्युल हां, रेग्युलर भरणाऱ्याला काय कर्ज दिले?
रेग्युलर भरलेला काही नाही.
मग ते बी.
आणि शासनानं खरंच शे- शेतकऱ्याकडे एक चांगल्या भाव ह्यानं ब- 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 बघावं लवकर अशी आमची विनंती आहे.
बरं.
एवढं.
ओके. हे पाटलांचं शेती सगळी नुसती नुकसानमध्ये आहे. आता काय हे बुडीत आहे ना मात्र सगळं शेतकरी फायद्यात काही नाहीत.